अ, नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहोत. सगळ्यांना उत्सुकता लागलेली होती की स्वर्गीय रणजीत निंबाळकर सर यांचा सर्जा किती नंबर गटात पळाला. नक्की कुणालाच माहीत नाही किती नंबर गटामध्ये पळाला आहे आपला सर्जा. पुसेगाव हिंद केसरीच्या मैदानात गट क्रमांक नऊ मध्ये पळालेला आणि गाडी पब्लिकनं लागलेली, काहीतरी अकरा का दहा नंबर तासावरनं गाडी पळाली, पब्लिकनं गाडी पळालेली आहे आणि कॅमेरा तिथपर्यंत दिसत नव्हता नीट आणि सकाळ सकाळीचं मैदान चालू होतं ना, त्याच्यामुळं कुणालाच समजलं नाही की सर्जा नक्की गट पास झालाय का नाही, अजून कसा काय सर्जा दिसत नाही. नक्कीच सर्जा हा गट पास झालेला आहे आणि सर्जासोबत पळालेला आहे लक्ष नावाचा बैल. लक्ष नावाचा बैल हा दुसराच कोणता तरी आहे, नवीनच बैल आहे. पण असो, सर्जाला कोणताही बैल द्या, सर्जामध्ये अशी धमक आहे की तो कोणत्याही बैलाला घेऊन गट पास तर करतोच. नक्कीच आता सेमी आहे, सेमी नक्कीच सेमीला काय करेल सर्जा याचे सगळ्यांचं लक्ष दिले लक्ष लागलेलं आहे. कारण सर्जा तुम्हाला माहिती आहे, छोटा ड्रायव्हर कोराळके कोराळकर हे जरा थोडेसे अनुभवी ड्रायव्हर असले तरी तो दुसरा बॉल दुसरा जो बैल आहे तो नवीन आहे आणि सर्जा अनुभवी बैल आहे. नक्कीच आता सर्जाला तो बैल पुरेल का दोनशे फुटामध्ये? कारण जर जर तो बैल जर खालून जर व्यवस्थित आला तर सर्जा त्याला नक्की दोनशे फुटात नेणार वर आणि सर्जा नक्कीच गुलालात राहावा, सर्जा सेमी पास व्हावा, खूप इच्छा आहे मनापासून. एक सर्जा प्रेमी आहे मी पण आणि सगळ्यांना उत्सुकता लागली की सर्जा सेमीमध्ये पास होईल का. बैल पण तसा नाही सर्जाकडे की बाकी सगळे टॉपचे बैल आहेत. जर खरंच सर्जानं जर त्या बैलाला घेऊन जर सेमी मारला तर खरंच वेगाचा शेवट तो वेगाचा शेवट कायमच म्हणण्यात येणार त्याला, कारण की तो नौका बैल दोन नंबरचा बैल घेऊन पळतोय सर्जा, बाकी सगळे टॉपचे पैर आहेत. असो, सर्जाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. सर्जा गट पास झालाय, सेमी पण पास व्हावा आणि गुलाल सर्जाच्या अंगावरती पडावा. धन्यवाद मित्रांनो, एक सर्जा प्रेमी, धन्यवाद.